नमस्कार मी पंजाब दाखल आज आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मी आहे विघ्नर गणपती या ठिकाणी उजर या ठिकाणी आणि आणि या या ठिकाणी ठिकाणी दर्शन संपूर्ण संपूर्ण अधिकारी येतात साहेब सा गेले सहा महिने पाऊस पडतोय आता पावसाचा पुढील अंदाज काय आणि पाऊस बंद होईल का तर सर्वांना सर्वप्रथम या तुमच्या भागातल्या समजा जुन्नर तालुका आणि काळ्या भागातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी की आणखीन राज्यामध्ये एक दोन तीन तारखेपर्यंत भाग बदलतच ता पाऊस पडणार मोठं पडणार नाही म्हणून हे सगळ्यांना आनंद लागता येत पण त्याच्यानंतर राज्यात सात तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे राज्यातला पाऊस मध्ये सात तारखेला बऱ्याच ठिकाणचा निघून गेलेला दिसण सात तारखेला राज्यात ठिकठिकाणी थंडीची चावल लागणार आहे आता हा शेवटचाच पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लागता यायचा म्हणजे राज्यात तुमच्या विघ्न करत नाही आयल्यानं करत नाही जवळपास पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे सात तारखेच्या नंतर ठिकठिकाणी थी थंडी येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं राज्यात आता विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे ही देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं धन्यवाद सर वदरमध्ये आलात आणि आम्हाला एक आनंदायी बातमी दिली धन्यवाद